तुम्ही जीव लावला ना तर ते जीव लावतील आणि जर तुम्ही राग दिला तर ते राग देतील. अशी पब्लिक नवी मुंबईची आहे. त्याच्यामुळं तुम्ही सर्व इथे आलात, त्याच्यामुळे एकदा सर्व चक्री सुद्धा बघायला मिळेल मंडळी तुम्हाला. ती परिस्थिती पाहून असं वाटतंय की मुली फक्त गरबातच सुरक्षित आहेत आणि मंडळी
आमच्या गावात तीन पथक, आम्ही सतरा धरला होता, सतरा.
सतरा.
राजी खुशी.
हॅलो मंडळी, good afternoon, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलंच असाल आणि आज आहे कृष्ण जन्माष्टमी. सो माझ्या व माझ्या परिवाराकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो मंडळी, मी ॲक्च्युली व्लॉग सकाळपासून चालू केला आहे, बट मी इंट्रो द्यायचाच विसरून गेलो. सो मी आता इंट्रो दिला आहे, तर तुम्ही आता पहिले सकाळच्या क्लिप्स बघून घ्या, त्याच्यानंतर मी पुढचं काय. तर मंडळी, आता आलेलो आपण पहिली पहिला पथक दिसतोय आपल्या गावातला. बली की
कालावधीप्रमाणे या या वर्षी देखील जय नारायण देव गोविंदा पथक वडवली यांना जी मानाची दहीहंडी असते आमच्या इथली घरची, ती दिलेली आहे. त्यासाठी जी वर्गणी बोललो होतो ती देण्यात येत आहे आणि पूर्ण गोविंदा पथक जो आहे तो दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झालेला आहे. मी सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो.
काय एकदा
आई गावदेवी गोविंदा पथक वडवली. आमच्या गावात तीन पथक, आम्ही सतरा धरला होता, सतरा.
सतरा.
असा रेकॉर्ड कुठेच होणार नाही.
आम्ही बोलतो सतरा तर लावता बोलतो.
आजची परिस्थिती पाहून असं वाटतंय की मुली फक्त गरबातच सुरक्षित आहेत आणि मंडळी खरंच अशी परिस्थिती आता आलेली आहे आणि मला वाटतं सरकारने याच्याबद्दल स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यावं. आणि आपला ज्या आई गावदेवी गोविंदा पथक सुद्धा आहे, जय, हे सुद्धा इथं आले आहेत आणि याची खरंच मंडळी गरज आहे आता काळाला सध्या. आणि आमच्या गावातला तिसरा पथक ओम साई गोविंदा पथक. आमच्या गावात तीन पथक आहेत, आता हा तिसरा पथक आहे, तुम्ही हाही बघू शकता. तर यांची सलामी लावणार आहेत. गोविंदा गोविंदा. मंडळ आभारी, धन्यवाद धन्यवाद. त्यांनी इकडे मला आवाज दिला, मला आम्हाला पण घ्या बोलत. सो मंडळी तुम्ही बघितलंच असेल गावातल्या व्हिडिओ, तर आमच्या गावातले तीन पथक होते, त्यांच्या तुम्ही व्हिडिओ बघितल्यात. आणि तुम्ही जर मला इंस्टाग्रामला सोशल मीडियावर फॉलो करत असाल, नसेल करा तर करा, Adesh Patil double five double five, तर तिकडे तुम्हाला अपडेट मिळेलच असेल. तर आपल्याला आज खूप साऱ्या जागी जायचं आहे. तर आपण सर्वप्रथम आलोय नवी मुंबईला घनसोली येथे. सो आपण आता तिकडे चाललोय. पहिले तिकडेचं आपल्याला इन्व्हिटेशन आहे, अंकुश बाबा कदम यांनी आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे. सो आपण आता तिथे चाललोय पहिल्यांदा. आणि आपल्यासोबत आहे भावेश भोईर, जे की आपल्याबरोबर बऱ्यापैकी अख्खा दिवस राहणार आहेत. भावेश आहे आणि आमच्या मावशीचा मुलगा सुद्धा आहे युवराजदा, त्याला आम्ही इथून पिक केला कारण घनसोली आणि मामाचा गाव आमचा तलोली बाजूलाच आहे. सो त्याला घेतला आणि आता आम्ही पटापट निघतोय घनसोलीला जायला. सो आपण भेटू डायरेक्ट आता हंडीच्या इथे. चलो, आपला माणसं घ्यायला आले आहेत आणि आपण आता पावसामुळे एंट्री गेट आपला दिसत नाहीये. सो आता आपण चाललेलो आहोत.
मंडळी, तो आम्हाला एक काका भेटले, मला सांगतात कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. तर काका, तुम्ही मला युट्यूबवर बघितलं असाल. सो सबस्क्रायबर इकडे सुद्धा भेटतायत, जाईल तिकडे प्रेम भेटताय, मला खूप भारी वाटतंय.
आलेला आहे. जोरदार टाळ्यांच्या गडगडाटामध्ये आतिश पाटीलचं स्वागत करायचं आहे, कारण आपण त्याला युट्यूबवर नेहमी बघतो, पण आज खरं तर आपल्या सर्वांच्या निमंत्रणाला मान देऊन तुम्हाला सर्व तरुणांचा जोश वाढवण्यासाठी आपल्या तरुणांची धडधड खास युट्यूबर आतिश पाटील, जोरदार टाळ्यांच्या गडगडाटामध्ये खास त्याचं स्वागत. आणि खास आतिश, कसं वाटतंय आज इथे येऊन?
हॅलो नवी मुंबईकर. सो मी या आधी खूप वेळा नवी मुंबईच्या इव्हेंटला आलेलो आहे, म्हणजे मला वाटतं महोत्सव वगैरे भरतात आपले कोळी आगऱ्यांचे, तिकडे सुद्धा मी आलेलो आहे. पण जी इथे गर्दी मला दिसते दादा, मला इकडे जी गर्दी दिसते ना, संध्याकाळी सर्व हंड्यांना गर्दी असते मान्य आहे मला, पण दुपारी हंड्यांना गर्दी असते ही खूप मोठी गोष्ट आहे. सो मी खरंच अंकुश दादा कदम यांना सांगू शकतो की एवढी गर्दी दादा मी याच्या आधी दोन हंड्या करून आलोय, पण एवढी गर्दी कुठेच नव्हती दुपारच्या क्षेत्रात, संध्याकाळी असते. पण मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल मी अंकुश बाबा कदम यांचं धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मला इथे यायची संधी दिली. तसंच मला आता माईक सुद्धा हातात दिला. मी काही पॉलिटिशियन वगैरे नाही की मला भाषण जमेल, मी एक ब्लॉगर आहे, त्याच्यामुळे ते भाषण करणं जरा मला एवढं काही जमत नाही. पण हे सर्वांना बघून असं मला बोलावं असं वाटतं तुमच्याशी, कारण जेव्हा मी ब्लॉगिंग करतो तेव्हा कॅमेरा समोर असतो, पण आता प्रत्यक्ष माझ्यासमोर तुम्ही सर्व आहात, त्याच्यामुळे बोलायला खूप भारी वाटतंय. आणि नवी मुंबईची पब्लिक म्हणजे एकदम क्रेझी आहे. माझे ब्लॉग्स पण तुम्ही बघितले असेल, चार पाच असेल तिथे कोणी कोणी बघितलेले. सो पब्लिक खूप क्रेझी आहे आणि खूप गोड पब्लिक आहे नवी मुंबईची. त्यांना तुम्ही जीव लावला ना तर ते जीव लावतील, आणि जर तुम्ही राग दिला तर ते राग देतील, अशी पब्लिक नवी मुंबईची आहे. त्याच्यामुळं तुम्ही सर्व इथे आलात, त्याच्यामुळे एकदा सर्व तुमच्या स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आणि तुम्हा सर्व गोविंदा पथकांना जन्माष्टमीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच अंकुश बाबा कदम यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल त्यांचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि इथेच तुर्तास थांबतो, कारण मला पुढे सुद्धा जायचंय. सो तुम्ही दिलेलं प्रेम हे तर आहेच, तसेच अंकुश बाबांनी मला इथे बोलवलं त्याबद्दलही मी त्यांचा ऋणी आहेच. आणि एवढे बोलून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या भव्य अशा मंचावर खास अंकुश बाबा युवा फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि त्यांच्यातर्फे एक डान्स तुमचा इथे झाला पाहिजे अशी सगळ्यांची विनंती आहे.
दादा, मी तुम्हाला सांगतो, मी कोली आगरी गाणी केलेत. आताच माझा एक नारली पौर्णिमेला गाणी लॉन्च झाला, सण कोल्यांचा नारली पौर्णिमेचा. पण त्याच्यामध्ये मी कॉल एक लीड दुसरा पण घेतला माझ्यासोबत, कारण मला डान्स येत नाहीये. पण तरी दादाच्या विनंतीला मान देऊन मी थोडासा पाय हात तर हलवूच शकतो, तर थोडासा डान्स करतो. असं मला डान्स येत नाही पब्लिक, तुम्हाला सांगतो, थोडासा जमेल तसं मी हलवतो, थोडं ऍडजस्ट करून घ्या तुम्ही. <laughs>
पण तुम्ही बरोबर नाचायचं, नाचणार का? चलो डीजे दादा, वन टू थ्री स्टार्ट. या जोशपूर्ण वातावरणात आपण आतिशसाठी खास अलविदा करूया. जोरदार टाळ्यांच्या गडगडाटामध्ये खास आतिश आज या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल अंकुश बाबा या फाउंडेशन तर्फे त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि दादाला विनंती आहे की खास आतिशचा सन्मान करायचा आहे. खास आपलं निमंत्रण बांधून या ठिकाणी उपस्थित आहे, त्यामुळे आतिश पाटील यांचा सन्मान करतील. आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान भव्य आमदार सन्माननीय.
मुंबई मंडळी, आपण नवी मुंबईवरून निघलो आणि रस्त्यात मला काही ब्लॉग शूट करता आला नाही आणि तुम्हाला तिकडे हसू आला असेल डान्स बघून. डान्स तर आपण कधी करत नाही, त्यांनी संधी दिली. पण आता आपण सचिन पोटेच्या इथे आपण येणार होतो. तुम्ही सोशल मीडिया बघितलं असेल, अ, शशिकला चॅरिटेबल ट्रस्टच्या इथे, आणि आपल्यासोबत आपला पथक सुद्धा इथे आपला भेटलेला आहे. जय नारायण देव. तो आपला <laughs> तर मंडळी, आपला पथक सुद्धा भेटलाय. सो आता जाऊया आपण पुढे.
येथे उपस्थित राहिल्यात आपलं सहर्ष स्वागत आहे आदेशजी. Welcome to Kalyan. Thank you so much. Thank you Adesh. स्वतः समोर आहेत पार्श्वगायिका अक्षता सावंत यांच्याकडे जोरदार असू द्या. स्वागत आहे अक्षताजी आपलं. Thank you.
कचकच कांदा कापताना बोट सुरीनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल तेवढं बाई
यहाँ तक आए हुए हैं, सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. साई सार्थक याच्यानंतर किती थर? सात थर.
फिरतीच्या झुल्यात झुलला, राया फिरतीच्या झुल्यात झुलला आणि इश्काचा गुलकंद फुलला. मला फिरतीच्या झुल्यात झुलला आणि इश्काचा गुलकंद फुलला.
श्रीकांतजी, श्रीकांत जाधव आमचे कबड्डीपटू. एक एक तुम्ही काढा बघूया. श्रीकांतजी, आदर्शजी,
माणिक दुधाने, पुष्पा भालेराव,
Shilpa Kasar.
Tanish Dudhane, Shilpa Kasar आणि पुष्पा भालेराव यांनी त्वरित स्टेजवर यायचे. त्यांचा लकी ड्रॉ मध्ये त्यांचा नंबर लागलेला आहे.
पुष्पा भालेराव कृपया यावं. तीन बक्षीस आहेत की मोबाईल फोन, हेडफोन, स्पीकर आणि स्मार्ट. नाव तिकडे द्या प्लीज, तिथून माझ्याकडे घेतले जाईल.
सो मंडळी, आमच्या गावातले सगळे पथक आलेले आहेत इकडे आणि आयोजक इकडे आहेत. हे आमच्या गावातलीच आहे. आलेले आहेत आणि आमच्या गावात तीन पथक आहेत. तीन पथक साठी तीन हंड्या लावलेल्या आहेत. मंडळी, आमच्या गावात सुद्धा डेंजर क्राऊड भरलेला आहे आणि एक बाल्कन्या बिलकन्या असं साईडला खूप पब्लिक आहे मंडळी, ती तुम्ही बघू शकता. हे बघा, क्राऊड बी खूप आहे मंडळी इकडे. तर मंडळी, आपल्या गावातला जय नारायण गोविंदा पथक आता हंडी फोडण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि आता ते पोचलेलं आहेत हंडीपर्यंत आणि फोडायला घेतलेले आहेत. काय रे, त्यालाच गव नाही, हंडी कुठे आहे? अरे कवा भेटला भेटला भेटला. थम्सअप आहे मंडळी, थम्सअप. <laughs> सगळीकडे पैशाने ट्रॉफीच भेटते, इथे थम्सअप पण भेटत. <laughs> आणि मंडळी, आमच्या गावातला दुसरा पथक ओम साई गोविंदा पथक हे सुद्धा हंडी फोडणार आहे दादा. त्यांना
हंडी फोडताना आपण बघूया. आपल्या गावातला तुम्ही सकाळी तर बघितलं, आता डबल पुन्हा तुम्हाला दाखवतोय हंडी फोडताना. आ.
आमच्या गावातला दुसरा पथक त्यांनी सहा हजारांची सलामी द्यायला घेतलेली आहे. आई गावदेवी गोविंदा पथकांनी पण मंडळी सलामी दिलेली आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या भावाच्या ब्लॉगला.
धन्यवाद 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 मंडळ आभारी. या आ कडक कडक.
आमच्या या पूर्ण दहीहंडीचं प्रक्षेपण ते त्यांच्या ब्लॉगमध्ये देणार आहेत आणि
अरे फोड, अरे फोड, सोर हात बीत त्याच्या बाईना. अरे फुटल का? पाणी पण आला. ये आणि मंडळी चक्री सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. ही बघा चक्री, चक्री सुद्धा बघायला मिळेल मंडळी तुम्हाला. चक्री फिरवणं बघा तुम्ही बघू शकता, चक्री बघू शकता तुम्ही चक्री. सो मंडळी आता आपल्या गावातले झालं, नवी मुंबई झालं, कल्याण झालं, आता आपण आलोय आमच्या स्टेशन परिसरात. आणि बघू शकता तुम्ही शिवसेना दुर्योधन दादा आमचे नगरसेवक त्यांची हंडी आहे. सो आता साहिल चल ना पटापट. सो आता आम्ही येतच आहोत, चाललेलो आहे. सो आता बघूया पुढे कसं काय आहे ते. इथून गर्दी तर खूप आहे. असा काहीसा अरेंजमेंट आहे, तुम्ही बघू शकता.
बदला.
मंडळी आलेलो आहोत आपण. जय महाराष्ट्र. बस का भाऊ? अरे
या ठिकाणी ब्लॉगर आदेश पाटील वडवली कोलीवाड्याची चार
काय बोलता आता? अरे
आदेशजी पाटील यांचं स्वागत. जोरदार टाळ्या उद्या, एकदा जोरदार टाळ्या उद्या. मेघनाथ तिवारी यांचे स्वागत. यानंतर तुमच्या समोर या ठिकाणी उभा राहिलाय.
सो मंडळी तुम्ही बघू शकता क्राऊड कसा खतरनाक आहे, खूप गर्दी अशी झालेली आहे.
गोविंदाचे थर लावायला सुरुवात झाली. सर्व त्यांच्या सहकाऱ्यांनी लक्ष द्यावे इकडे, कोणालाही दुखापत होई नाही होणार नाही याची काळजी घ्या.
आणि आमचे परममित्र बी आहे इथं, भावी आमदार. <laughs> सो असा सगळा आणि खूप गर्दी आहे. आणि रमण दादा तर माहितीच असेल.
Welcome Adesh Patil आणि तुमचं आमच्या या भन्नाटाच्या शिवसेनेच्या मानाच्या दहीहंडीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
<laughs> धन्यवाद, मंडळ आभारी आहे. आणि तुम्ही बघू शकता
पाच थराचा मानवी म्हणून या ठिकाणी उभारताना तिसऱ्या थरावर गोविंदा पोहोचलेला आहे. डीडीएम ग्रुप कल्याण यांचा
हा घेतला ना भाऊ.
चौथ्या थरावर या ठिकाणी गोविंदा पोहोचलेला आहे. पाचव्या थरावरही छोटा गोविंदा पोहोचताना आणि यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होणार, सर्वांनी नोंद घ्या. लकी ड्रॉ मध्ये कोणाचा सुरेख अशी पाच थरांची सलामी. एकदा टाळ्या होत्या गोविंदासाठी. डीडीएम गोविंदा पथक कल्याण.
या बसा राजी खुशी घ्या सबुरीन विडा का घालशी.
सो मंडळी, आता तिकडनं निघलो आणि आता आमच्या स्टेशन परिसरात परत एकदा आलेलो आम्ही.
आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके ब्लॉगर आदेश पाटील यांचे आगमन झालेले आहे.
आता दुसऱ्या इकडं इकडे आलेलो आता आपण नवनाथ दादा जिकडे आमचे गावप्रमुख त्यांच्याकडे आलेलो आम्ही.
त्यांचे सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
आपल्याला भेटलेलं कल्याणचे माजी आमदार आणि साहेबांचा आज वाढदिवस आहे.
या ठिकाणी
साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि असंच तुमचं सर्व आयुष्य असंच यशस्वी व्हा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी आदेश ब्लॉगर आदेश पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आणि साहेबांची आपली दुसरी तिसरी भेट असेल ना?
या आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी कोळीवाडा ओम साई गोविंद पथक वडवली कोळीवाडा यांचे मनोरा
आता आपण आलेलो आहोत आमच्या गावचे गावप्रमुख नवनाथदादा पाटील यांच्या दहीहंडीला आपण आलेलो आहोत. आणि इकडे सुद्धा क्राऊड आहे, तुम्ही इकडचाही क्राऊड बघू शकता, खूप सुंदर क्राऊड आहे इकडे पण.
थर लावून झाल्यानंतर अल्पेश पाटील सर यांनी स्टेजवर यायचंय.
आणि इकडे सुद्धा हंडी आहे बघा अशी अशी
स्वागत चालू आहे, थोडा वेळ थांबा जरा, लावू नका.
आणि सुंदर.
हरिभक्त पारायण मोरेजी महाराज यांचे या ठिकाणी यांना सन्मानित करण्यात येत आहे.
बली की जय, बली की जय. आणि मंडळी, इकडे सुद्धा क्राऊड आहे, तुम्ही तो क्राऊडही बघू शकता.
तसेच हरिभक्त पारायण दिलीप विजय पाटील यांचे सुद्धा यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
इकडे सुद्धा गर्दी झालेली आहे.
तसेच हरिभक्त पारायण सिद्धेश्वर महाराज यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. सिद्धेश्वर महाराज हरिभक्त पारायण सिद्धेश्वर महाराज यांचे या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
अल्पेश सर हे स्टेजवर येतील. नारायण सलपे हे पण स्टेजवर येतील. रुपेश तरे आणि अविनाश पाटील हे पण स्टेजवर येणार आहेत. थर लावून.
सो मंडळी, आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत इकडे पण. कुठला भाऊ तुमचा पत्ता कुठला आहे? मांडा टिटवाला. अच्छा अच्छा, म्हणजे आपल्या जवळचेच आहेत. चला चला, बाय बाय. सो मंडळी, आपण जवळजवळ बऱ्याचशा हंड्या कव्हर केला आणि आजच्या दिवसातली आपली शेवटची हंडी बाकी आहे, जी की आहे बल्ल्यानी, म्हणजे टिटवाळ्याच्या बाजूला आहे बल्ल्यानी. आणि मयूर पाटील यांची ते हंडी आहे, मयूरदादा पाटील यांची, नगरसेवक आहेत ते. आणि त्यांची इथूनच जल्लोष दिवसाने गाडी एवढं लांब लावायला लागते because of पार्किंगचे पुढे इश्यू आहेत. सो आता भेटूया आपण डायरेक्ट पुढे, चला.
आपण सांगतेकडे वळत आहोत, कारण नोंदणी बंद केलेली आहे. नवीन गोविंदा पथकाची नोंद केली जाणार नाही, त्याची सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. वेळेच्या अभावी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ओम साई गोविंदा पथक वडवली यांचा हा मनोरा आपण पाहतोय. आनंदाचा मनोरा, उत्साहाचा मनोरा, हा आत्मविश्वासाचा मनोरा आपण पाहतोय. ध्यासाचा, कारण श्रीकृष्ण आणि राधा यांच्यातील पवित्र प्रेम आपण पाहतो आणि तो तेच पवित्र प्रेम म्हणजे पवित्र प्रेमामुळे प्रेमापोटी आलेली ही जनता आज आपल्याला ही तुफान गर्दी आज आपल्याला पाहायला मिळते. दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस.
सो मंडळी, फायनली आता मी घरी चाललेलो आहे आणि पूर्ण दिवस तुम्हाला हा एन्जॉय केला असेल ब्लॉगमध्ये. पण मला सर्वकडे काही काही बऱ्याचशा गोष्टी अजून एक्स्ट्रा केल्या ज्या मला घेता नाही आल्या, because of गाणे लागायचे, सो कॉपीराईट येतो, मग त्या व्हिडिओ फास्ट करा, म्हणजे तुम्हाला बरोबर बरं काय बघायला वाटत नाही त्याच्यामुळे, आणि व्हॉइस पण बोलता येत नाही, त्याच्यामुळे माझं बोलणं आज खूप कमी असेल आजच्या ब्लॉगमध्ये. त्याच्यामुळे बराचसा ब्लॉग काय मला परफेक्ट घेता नाही आला जसं मी मनासारखं ठरवलं होता, बट बऱ्यापैकी तुम्ही एन्जॉय केलं झालं. बऱ्याचशा ठिकाणी इन्व्हाइट होतं आणि बऱ्याचशा ठिकाणी अजून एक दोन ठिकाणी मला जायला काही जमलं नाही because of time. आता वाजलेत बघा स- साडे अकरा झालेत मंडळी लिटरली आणि अजून मी आत्ता अजून घरी पोहोचलो तर घरी चाललोय. सो इन शॉर्ट बोलायचं आहे की टाईम पिरियड आपला कमी पडला आणि तरी पण जेवढा जमेल तेवढा मी कव्हर करायचा प्रयत्न करेन. ट्रॅफिक जाम होती. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल आणि तुम्हाला पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.